गाडीमध्ये पेट्रोल चेक करूनच <laughs> कुठं पण जात जा, कारण गाडी मी टकलं टकलत आणली, पसीना पसीना हो गया. शिंदे डेअरीपासून. ठीक आहे.
पाणी देऊ? पाणी आहे.
Morning guys, good morning नाही, good evening guys. Welcome back to our new blog. आता मी चाललो आहे थोडंसं बाजारात, मार्केटमध्ये. आज आहे बेत सँडविच, पोटॅटो सँडविच. तर आई आणि दादा गेलेत गावी, कारण आपला एक कार्यक्रम आहे शनिवारी. तो अपकमिंग ब्लॉगमध्ये मी सांगेलच काय कार्यक्रम आहे तो. आणि मी सध्या चाललो आहे दुकानात थोडंसं सामान आणायला. लोकांच्या मध्ये कसं असतं, एक तुम्हाला जे काम असाइन केलं आहे ते कुठंतरी रिटर्नमध्ये पाहिजे. त्याला आमच्या लँग्वेजमध्ये बोलतात जिरा स्टोरीज. ते स्टोरी क्रिएट करतात, बाबा एवढं एवढं काम दिलं आहे आणि एक आठवडा दोन आठवडा याच्यानंतर मला हे हे काम करून पाहिजे, ते हे सगळं रिटर्नमध्ये पाहिजे. आणि आता तेच होतं की सगळं रिटर्नमध्ये असलं पाहिजे तरच आपण कामाला हात लावायचा. एक कानाला खडा लावण्याची गोष्ट आहे, कारण माझ्यासोबत झालेला एक्सपिरियन्स आहे की असंच आमच्या मॅनेजरने सांगितलं हे काम कर, आणि मग आपण विश्वास ठेवतो, करून टाकतो ते काम, आणि नंतर सांगितलं की अरे मी तसं सांगितलंच नव्हतं. मग आपल्याकडं प्रूफ नसतं दाखवायला. त्यामुळे या सगळ्या गोष्टी पहिल्या रिटर्नमध्ये पाहिजे. तेव्हा मित्रांनो मग आपण तोंडावर पडतो, आपल्याकडं काही सांगायलाच नसतं. तर ही एक गोष्ट आहे. IT मध्ये असताना एक लाख IT मध्ये नाही, दुसरीकडे कुठेही गेलो काही असलं की बाबा रिटर्नमध्ये दे मला सगळ्या गोष्टी. तर ही गोष्ट शेअर करावीशी वाटली मला आज, म्हणून मी केली. आता आलो आहे मी इथे दुकानात. बटाटे कसे आहेत? हां, 40 रुपये किलो.
अजून एक टाका.
कमी करायची.
किती पाहिजे? पावशेरच पाहिजे. मग जाऊ दे.
चला मित्रांनो, काय आहे, घरी आलोय आपण आता. आज ब्लॉगमध्ये बघू, वेळ मिळाला तर सँडविचची रेसिपी दाखवू तुम्हाला. पोटॅटो सँडविच, बटाटा आणलाय आपण. पोटॅटो सँडविच कसं असतं ते दाखवू.
My wounded soul.
सँडविच पण बनवलं?
नाही, हे नाही बनवलं, हे बनवलं.
हे कोणतं आहे? खाऊ का? हं? बघा मित्रांनो, प्रियंकाने बनवलंय काय? Pizza sandwich. Wow, चीज दिसतंय का असं एकदम मस्त झालंय. आता मी मस्त झालंय. चीजी चीजी, तू पण खा. गिर गया नीचे. प्रियंका नवीन नवीन आयटम शिकत असते बाबा.
खाऊ आता.
एक ठीक आहे, काय नाही, चांगले आहेत. हे बघा, सँडविच आर रेडी. तीन कोणते सँडविच आहेत?
ते पिझ्झा सँडविच.
हे पिझ्झा सँडविच आणि हे आपले रेग्युलर बटाटा सँडविच.
खाली बस.
प्रियंकाने एवढं केलंय मेहनतीने. चला आता आपण याच्यावर ताव.